बंधन आहेत ना, मग बंधन कुणाला आहेत आज आवडतात सांगा? आज बंधन कुणालाच आवडत नाही. सासूचं सुनेचं पटत नाही का? एका वाक्यात सांगा, त्याच्या काय मंत्रिमंडळाचा विस्ताराचा वाद आहे हा का त्याचा चिन्हाचा वाद आहे का आरक्षणाचा चेंडू यांच्या दालनात आहे? हा, याचा वाद काय? सासूचं सुनेचं भांडण व्हायचं कारण काय? एका वाक्यात सांगू, ऐका. तुम्ही माणसाला असं झालं, ही बोलली ती बोलली, हे झालं ते झालं, हे कारण नाही त्यांचे. कारण कोणते सांगू तुम्हाला? सासूला वाटतं हिनं बंधनात राहावं आणि सुनेला वाटतं हिनं मला मोकळं जगू द्यावं. ऑल ओव्हर इथंच येता. असा तांब्या पडलेला असतो बघा घरात रस्त्यावर, सासू पाहती पण उचलत नाही. प्राणी अवघड आहे हा, बरोबर आहे ना? ती उचलत नाही, तिला वाटतं मी मोलकरीण आणली घरी. त्या पोराला सगळ्या कपड्या सगट विकत घेतलेले आहे तिच्या बापानं, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? ऐका लक्ष द्या. मग ती तांब्या उचलत नाही ती, आणि मग पोराला सांगते, बाबू पाठपासून तांब्या आहे तिथं, त्या हाताला का लखवा झाला काय, उचल ना. हा हो, किती छोटे कारण आहे ते, बोला ना. काय झालं मला? अहो बरं, त्या माणसानं कोणाकडून बोलाव? बोला, माणसानं बोलायचं कोणाकडून? बायकोकडून का आईकडून? बोला ना. आईला बोलू शकत नाही, बरोबर आहे? आई आहे, आईला बोलू शकत नाही माणूस, बरोबर आहे? मग त्याला वाटतं हिला बोलणं नको, टेन्शन येतं ना माणसाला, हिला बोलणं नको, 90 आणू बस, बरोबर आहे ना? असे लय जणाचे कारण आहे ते घरचे, हे मानसिकता बिघडवतात. बरं, आणणारा माणूस आहे, आणणारा माणूस आहे, करणारा माणूस आहे, हा थोडंफार कमी जास्त होत असेल. आता रोजचं जेवणार घरातले चारच माणसं आहे, पण कधी 2 चपात्या खातं, कधी 3 खातं, तर कधी 4 बी खातं, तर कधी एकच खातं. मग शिल्लक उरल्यावर तिला का आणायचं काय, तुला तरी कुठं आणायचं, गप मर की तू बी. हा, बरोबर आहे का नाही सांगा. मग हे असेच भाई, अहो काय कारण आहेत महाराज सांगा. अहो घरातलं सुनेचं सासूचं पटून माणूस आणाय तयार आहे ना, मग माणूस काय म्हणतो, अगं आई मी आणणार आहे ना, होऊ दे झालं तर तू काय त्याचं, पण ते होत नाही सहन, लक्षात ठेवा बरं का. यायचे कारण लय मोठाले नाहीच ना महाराज, सांगा ना काय कारण आहे तो यायचे, इथं झाडू पडला आणि तिथं हे पडलं आणि हे पडला, तुमचे भांडणं नेवा तरी कोण्या कार्यालयात. हा, पण सांगायची बी लाज वाटते हो भांडणं होण्याची, बरोबर आहे का नाही? काहीतरी मानसिकता असली पाहिजे ना महाराज. हे बघा, सासूला सुनेला सांभाळून घ्यावं आणि सुनेनं बी सासूला सांभाळून घ्यावं. आणि तुम्ही तरुणपणात जर नाटकं करसाल ना सासा हो, तर म्हातारपणी तीन खुंब्यान जर नाही आणलं तर आपलं नाव बदलून ठेवा.
ती म्हातारं झाल्या म्हणे म्हणाल बाईच्या मुकी मरतो लय ताण द्यायला मला पहिला, बरोबर आहे का नाही? हे परतफेड होणार आहे. त्याच्यामुळं म्हातारपण चांगलं जावं वाटत असेल तर आता चांगल्या राहा, पुढे त्याच्याच हातात आहे ना, बरोबर आहे का? मग पटत नाही ना यांचं, मग का पटत नाही? बस सासूला वाटतं मी जसा पदर घेते तसं मा सुनेनं बी घ्यावं, अपेक्षा आहे. पण चला अपेक्षा आहे, आता ते आहे अपेक्षा पण नाही घेत, बरोबर आहे का नाही? बाया दिवसभर स्कार्फ बांधून राहतील पण 2 मिनिटं पदर नाही घेऊ शकणार, तेवढं अवघड आहे का ते? आता सांगा, दिवसभर स्कार्फ बांधून राहतील पण पदर नाही घेत. बरं नाही घेत तर नाही घेत, होय माय, आता करायचं का? आता या बाया मोठं कुंकू लावतात कपाळाला, जुन्या बाया, माय आई पण लावते, बरोबर आहे ना? मग ते मोठं कुंकू कपाळाला लावण्याचा अर्थ काय? ते स्वस्त आहे म्हणून का नाही? त्याचा अर्थ असा आहे, त्याच्या मागचं लॉजिक असं आहे, जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं. आता धनी एवढा बारीक करून ठेवलाय महाराज, दुर्बिणीन पाहावा लागतो धनी, दुर्बिणीन. बरं त्या धन्याचे एवढे हाल आहे, बाथरूम मध्ये भीतीला, पुन्हा आरशाला, कपाटाला, मेळच नाही त्या धन्याचा महाराज. बरं काही ठिकाणी तर धनी बी मॅचिंगचा झालाय, मॅचिंगचा म्हणजे बायाची मॅचिंग असते ना, आता ते शहरात फिरण्याचा योग येतो ना, ते काय जशी साडी तसाच ब्लाऊज, बरोबर आहे? जशी साडी तसाच ब्लाऊज, तशाच बांगड्या, तशीच सँडल, तशीच पर्स, तसाच स्कार्फ आणि तशीच टिकली, बरोबर आहे? बरं आता मग काळी साडी घातल्यावर मारला नवरा तिनं, काय पाहिले तू माझ्याकड? अहो काही असली का त्याला लिमिटेशन असावं. मॅचिंग मलाही आवडते असं थोडंच आहे, पण सांगू तुम्हाला, ह्या बाकीच्या मॅचिंग केल्यापेक्षा स्वभावाची मॅचिंग करा. स्वभावाची मॅचिंग करायला शिकाल ना. विपत्ति का जीवन में आना पार्ट ऑफ लाइफ है, लेकिन उस विपत्ति में भी मुस्कुराती हुई जीना ये आर्ट ऑफ लाइफ है. संकट येत राहतात, त्याला हसत मुखानं मॅचिंग स्वभावाची आली पाहिजे ना. हे बघा, माणूस घर बदलतो, गाडी बदलतो, मोबाईल बदलतो, तरी सुखी राहत नाही. का? स्वभाव बदलत नाही. स्वभाव बदलावा लागेल. माणसाचं ड्रायव्हर सारखं जीवन असलं पाहिजे. ड्रायव्हर रस्त्यानं चालताना समोरची गाडी अंगावर आली तर एक टायर खाली घालतो आणि रस्ता मोकळा दिसला की दोन्ही टायरनं पुढे जातो. कळलं माझं बोलणं? बस, adjustment is the best policy. जो ऍडजस्ट करतो तो सक्सेस होत असतो महाराज. काय आता लक्षात ठेवा, कमी जास्त होत राहणार आहे ना. तुम्हाला मनासारखं सगळ्या गोष्टी मिळणार आहे का? तसं माया हो, थोडं मॅचिंग करून घ्या. जमत नाही मॅचिंग आवडते. आता आठवलंच म्हणून सांगतो, आमच्या मित्राच्या लग्नात गेलो मी आणि त्याची आजी रुसून बसली.
म्हातारी फार म्हणलं लग्न लावा ना, घडलेलं बरं. म्हणलं लग्न लावा ना, म्हणे पोराची आजी रुसून बसली. आता म्हणलं त्याला काय झालं रुसाय, तुम्हीच जाऊन विचारा म्हणे. म्हणलं काय झालं आजी? काय नाही म्हणे महाराज. म्हणलं अहो रुसायला काय झालं, लग्नाचा टाइम झाला. काय नाही म्हणे, पोर आहे ना साडी राणी कलरची आणली, तिच्याच भाषेत सांगतो, आणि ब्लाऊज पीस दुसराच आणला. तिला ब्लाऊज कुठं येईल हो, म्हातारी माणसं, ब्लाऊज पीस दुसराच आणला म्हणे. म्या म्हणलं काय झालं मग, मॅचिंग होईना म्हणे. म्या म्हणलं आता या वयात काय करायची मॅचिंग डंगरे, हा म्हणे मला काय जीव नाही काय, मला काय जीव नाही काय म्हणे. म्हणलं आता काय करावं, एकाला म्हणलं जाय बाबा ये मॅचिंगचा पीस घेऊन. एक आलं पोरग आणि म्हणे महाराज तुमच्याच हातात द्या म्हणे, घाला तिच्या मड्यावर. असंच म्हणतात लोक, अहो असंच म्हणतात, जे आहे ते सांगायला मी आता मला काय, घाला म्हणे तिच्या मड्यावर महाराज, द्या दिल नेऊन. मग गेलो म्हणलं हे घे मॅचिंगचा पीस, झालं का आता मॅचिंग? हसली न म्हातारी. हो म्हणे महाराज आता राणी कलरला राणी कलर मॅच झाला. म्हणलं आता पांढऱ्या केसाला शेंदूर लाव, मॅचिंगच मग. विठाळा विठाळा. आवडलं पाहिजे का नाही सांगा? आवड मला काय सांगायचं आहे, बंधन नकोयत आज कोणाला. हे बघा बंधन आवडत नाही ना. आज पोरी लग्न करायच्या अगोदर बापाला म्हणतात पप्पा मला पहिलं त्याच्याशी बोलायचं. कोणाशी? होणाऱ्या नवऱ्याशी. कळलं माझं बोलणं? आज आहे तुमच्या जमान्यात नव्हतं तात्या ते, तुम्ही एवढे भाग्यवान नाही ते, तुम्हाला तर पाहायला बी भेटत नव्हती. म्हाताऱ्यान म्हणायचे हिच्या संकर बरबाद, तिच्या संग आपल्याला काय, बरोबर आहे का नाही सांगा? असंच होतं ना. आता आमचं तसं नाही, आता आमचं ॲग्रीमेंट असतं, बॉन्ड असतो, सगळ्या गोष्टी असतात महाराज, बरोबर आहे का नाही? मग ती पोरगी फोन करणार, हॅलो मी तुझ्या बरोबर लग्न करते पण माझी पहिली अट, मी खेड्यात राहणार नाही, रिसोड शिवाजीनगर नाही तर शिक्षक कॉलनी, बरोबर आहे. मी खेड्यात राहणार नाही. माझी दुसरी अट, मी शेतात जाणार नाही. गांजरं खाणार का मग? हा शेतात आहे बघा आता जावायाकडे शेती पाहिजे पण पोरगी शेतात नाही गेली पाहिजे. हा कोणता न्याय? जावायाकडे शेती पाहिजे पण पोरगी शेतात नाही गेली पाहिजे, लक्षात ठेवा. मग तिची दुसरी अट, मी शेतात जाणार नाही. माझी तिसरी अट, तुझ्या आई वडिलाला आपल्यात राहता येणार नाही. का? ते बंधनं टाकतील आणि मला बंधनात राहायची सवय नाही. मायबाप नको का वाटतात, फक्त बंधनं टाकतील म्हणूनच ना, मला बंधनात राहायचं नाही. माझी चौथी अट, माझ्या मोबाईलला हात लावाय जमणार नाही. Underline this sentence. माझा पासवर्ड तुला सांगणार नाही, तुझा नाही सांगितला नो ऑब्जेक्शन, मुझे कोई ऐतराज नाही. कळलं माझं बोलणं? ऐका, काही काहीच्या मोबाईलला एवढा लॉक असतो महाराज, असं वाटतं भारताच्या सगळ्या कुणबी नोंदी याच्याच मोबाईलमध्ये आहेत, बरोबर आहे का? सगळी ईडीची माहिती काय याच्याकडेच आहे सगळी. अहो काय एकाच्या पोटात दुखत होत, जरा 4G आहे, आणि ते बायकोला म्हणे पोटात दुखायला का? बायको म्हणे मग ते टेबलवर मोबाईल आहे म्हणे, डॉक्टरला फोन लाव बरं. तिने मोबाईल घेतला म्हणे याचं लॉक सांगा, बरं वाटायला म्हणे आता राहू दे.
जायला कळलं त्याला धन्यवाद. सज्जन माणसाला कळल, बाकीच्या कळणार नाही. विठारा बंधन नको आहेत. कंपनीचे जास्त फोन कॉल जर यायला लागले तर आपण कंपनीला मेसेज करतो, do not disturb. तुमच्या कंपनीचे फोन मेसेज कॉल मला नको आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येकाला लाईफ जगायची. लोक खेड्यात राहत नाही का माहिती? खेड्यात एकमेकाच्या लाईफमध्ये लोक इंटरफेअर करतात आणि शहरात तुम्ही मोकळे जगू शकता. या फ्लॅटमध्ये कोण आलं तर या फ्लॅटवाल्याला गरज नसते. कळलं माझं बोलणं? बिंदास. शहरातली गर्दी का वाढायली? खेड्यातला असं महाराज आपला असून आपल्याला खाता येत नाही. आता माझी आई पण म्हणते मला कवा कवा, बाबा तू लय सवय. म्हणलं काय? म्हणे आपला असलं तरी मांडी आडून खाव. म्हणतात का असं? आपला असलं तरी. अरे एवढं हलकट हृदयच का असावं आपलं, की ज्याचं त्याला खायची भीती वाटावी, एवढं हलकट हृदय असावं का? जगू द्या ना ज्याचं त्याला, जगू द्या ज्याचं त्याला, जगू द्या. ज्याची लाईफ अरे त्याला जगायची त्याला जगू द्या ना. अरे मोठेपणा असला पाहिजे ना आपल्याकडं. नाही हा जा मोठेपणा. आता यायनं गाडी घेतली, फोर व्हीलर चांगली गाडी घेतली, हो पेढे खायला बोलवलं आपल्याला. आपलं काम काय? छान घेतली हो सर गाडी तुम्ही. नाही आमच्याकडून घेणं होतं. आता तुमची असल्यामुळे येळवर कामाला आली का नाही? पण तुम्ही घेतली तरी आम्हाला आनंद आहे. अहो कधी तुम्हीच्या गाडीत बसून आम्ही कीर्तनाला येऊ शकतो का नाही सांगा? त्यानं गाडी घेतली, कौतुक करायचं, निघून यायचं, पेढे खायचे. त्यानं त्याच्या हिमतीने घेतली ना, तुला काय काही मागितलं? पण त्यानं गाडी घेतली का हे पेढे खायचे सोडून देतं, त्याच्या दारात जात नाही, चार माणसं बाजूला घेऊन. हप्त्यावर घेतली असेल, हप्त्यावर घेऊ दे नाही तर सप्त्यावर घेऊ दे, तुला अडचण काय आहे? जमत नाही काही लोकाला. एखाद्यानं मोठा बंगला बांधला, आपल्याला वास्तू शांतीला बोलवलं, आपलं काम काय? छान बांधलं हो तुम्ही घर. नाही होत आमच्या कोणी एवढं सुंदर बांधणं, पण तुम्ही बांधलं तरी आम्हाला आनंद आहे. डॉक्टर साहेब त्या रोडनं आलो आम्ही तुमच्या घरी मुक्कामाला थांबू शकतो, बरोबर आहे का नाही? अडचण काय आपल्याला सांगा ना, मोठेपणा आहे ना. ते जेवायचं वास्तुशांती सगळं सोडून देतं आणि तिथं जाऊन शानपणा करतं. पिऊपीत जमली नाही, फरशीच बरोबर नाही, वालपुट्टीच जमली नाही, फर्निचरच काऊन केलं नाही. अरे तुझ्या संडासच्या दरवाजाला बादली लावावं लागतं, तू तेवढी कडीची व्यवस्था करून घे ना, मग याच्या पिऊपीचं पाहून घेऊ आपण काय होईल तर, बरोबर आहे का नाही सांगा? आमचा ड्रायव्हर एकदा गाडीत हवा भरत होता, त्या हवा भरणार म्हणे कोणाची गाडी आहे? आमच्या गावाजवळ घडलेलं. कळलं तुम्हाला? म्हणते नाही पण हे खरं घडलं बरं का. मग ते हवा भरणार म्हणे कोणाची गाडी आहे? ड्रायव्हर म्हणे महाराजाची आहे. हवा भरणार म्हणे महाराजाजवळ तर लाल कलरची इनोव्हा होती, ही का घेतली? ड्रायव्हर म्हणे ती विकली गेल्या वर्षी, नवीन घेतली. त्याला काय म्हणे लोकांच्या मुंड्या मुरगाळायच्या गाड्या घ्यायच्या.